कोल्हापुरातील सिद्धार्थनगर परिसरामध्ये काल तुफान दगडफेक झाली. दोन्ही गटामध्ये या ठिकाणी दगडफेक झाली आणि इथले नागरिक आपल्यासोबत आहेत.
माणसाला ये जाण्यासाठी वाट सुद्धा नव्हती.
मला सांगा, काल या ठिकाणी दगडफेक झाली, काय नेमकं या ठिकाणी घडलं होतं मला सांगा.
घडलं होतं की त्यांचं राजभास्कर तरुण मंडळाचं वर्धापन दिनानिमित्त त्यांनी एक डॉल्बी स्ट्रक्चर इथं समोर सिद्धार्थनगरच्या कमानीसमोर लावलेलं.
हां हां हां
मग त्यानंतर एक तरुण मंडळाने आमच्या इथल्या ज्येष्ठ नागरिकांनी जाऊन पोलीस प्रशासनाला एक अर्ज केला की बाबा एक रोड पूर्ण बंद होते, एका तरुण मंडळाच्या वर्धापन दिनानिमित्त तुम्ही रोड का बंद करताय? पोलीस प्रशासनाने तात्काळ कारवाई करून ते सगळं बंद पाडलं.
हं, हं,
डॉल्बी जप्त केला, लाईटिंग होतं काहीतरी, ते स्ट्रक्चर काढून घेतलं आणि शांततेचा माहोल त्यांनी पहिले पार पाडला.
हं,
त्यानंतर संध्याकाळी त्यांनी परत फ्लेक्स लावून ढोल ताशे आणून त्या गोष्टी त्यांनी वर्धापन दिन जसं होतं तसं करण्याचा प्रयत्न केला.
हं, हं,
संध्याकाळी 9:30 नंतरनं काही गट नाचत नाचत दारूच्या नशेत त्यांनी दगडफेकची सुरुवात केली.
हं, हं,
त्यानंतर दोन्हीकडनं त्या गोष्टी घडत गेल्या.
हं.
पोलीस प्रशासनानं तात्काळ कारवाई करून दोन्ही समाजांना शांत करण्याचा प्रयत्न केला. दोन्ही समाजाला SP साहेब असू दे सगळे
ठीक आहे, ठीक आहे. मला सांगा, इथं जे सगळे नागरिक या परिसरामध्ये राहतात ते एकमेकांबरोबर गुण्यागोविंदाने राहतात?
अगदी चांगल्या पद्धतीने राहतात.
हां.
ह्याच्यापूर्वी एवढे वर्ष आम्ही इथं राहतो आहे, पण असं प्रकार कधी घडलेला नाही. पण अलीकडची जी तरुणाई आहे ते व्यसनाधीन झाल्यामुळं ह्या गोष्टी काही घडल्या गेलेल्या आहेत.
हं,
काही ठराविक ग्रुप जो आहे हा एक्झॅक्ट तसं बघेल तर हा समाज आमच्या इकडच्या बाजूला, तो समाज त्यांच्या तिकडच्या बाजूला आहे.
हं,
एकमेकांशी.
हां, आणि एकमेकाशी चांगल्या पद्धतीनं आहे. पण हा जो वर्धापन दिन जो झाला तो त्यांच्या इथे एरियामध्ये केला असता काही म्हणजे तो झाला नसतं.
बरोबर. तुम्ही या ठिकाणी ज्यावेळी प्रकार घडला त्यावेळी तुम्ही या ठिकाणी होता, तुम्हाला देखील हाताला लागलेला आहे. काय नेमकं घडलं होतं, सुरुवात कशी झाली?
सकाळी पोलीस प्रशासनानं जी काय असतं ते स्टेज वगैरे काढून घेतलेला, पण रात्री आम्ही कामावरून येताना घरी जाताना इथं काहीतरी गोंधळ चाललेला.
हं, हं, हं,
त्याच्यानंतर काही लोकं आलीत आणि दगडफेक करून गाड्या जाळपोळ करून लोकांना मारहाण वगैरे करण्याचं चालू केलं.
हं. आता तुमची प्रशासनाकडे काय नेमकी मागणी आहे?
प्रशासनाने सहकार्य केलेच आणि सलोख्यांना घेऊन हा विषय मिटवावा हीच अपेक्षा.
आता या सगळ्या परिसरामध्ये मला सांगा, आता या सगळ्या परिसरामध्ये शांततेचं वातावरण आहे, लोक
आता शांततेचं वातावरण आहेच काय, कारण की दंगलीला एक चेहरा नसतोय, तो घडवून आणण्याच्या पाठीमागे कोणतरी असेल, कोणातरी दारू पिऊन डोकं पिऊन फिरलेला असेल.
हं, हं.
ह्या छत्रपती शाहू महाराजांच्या नगरीत ज्या जातीभेदा पलीकडे जाऊन शाहू महाराजांनी जे काम केले ते आम्हाला इथनं पुढे त्यांच्या समाजाला पण न्यायचं आणि आमच्या समाजाला पण न्यायचं आहे.
ठीक,
त्यामुळं आम्हाला हे दंगल पण नको आहे आणि भांडणं पण नको आहे. पोलीस प्रशासन चांगलं सहकार्य करत आहे आणि आमच्या समाजातली आम्ही नगरसेवक म्हणून आम्ही समजून सांगत आहे, त्यांच्या पलीकडे जे समजण्याची परिस्थिती आहेत, 2 दिवस गेले की आमच्या ते सगळे वाद मिटून जातील.
शांत. तर बघितलं आपण या ठिकाणी जे नागरिक आहेत ते म्हणतात की गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही या ठिकाणी आनंदाने सलोख्याने राहतोय, मात्र काही तरुणांच्यामुळे हा सगळा प्रकार घडलेला आहे.
चला आता थांबा नको
मात्र आम्ही या ठिकाणी पूर्ववत शांततेनंच एकमेकांबरोबर राहणार अशा पद्धतीचं आश्वासन देखील इथले नागरिक देताना पाहायला मिळतात.
साहेब, आता काय नको, फोन करा तुम्ही कधी काय.
विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.